कृषी वार्तामध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय उपयुक्त माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, krushi varta channelचे पुढील प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉन पण ते क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करण्याचं काम करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, कपाशीचं बियाणं जे की आपल्याला आपण ऑर म्हणून येथे ठेवलेलं आहे, म्हणजे अनेक शेतकरी मित्रांना मार्केटमध्ये यू एसचं सत्तर सदुसष्टची मागणी असेल ती येथे पूर्ण होत नाही किंवा इतर ज्या व्हरायटी आहे, संकेतसारखी व्हरायटी आहे किंवा दुसऱ्या पण काही व्हरायटी असतील ज्या आपल्याला लागतात की या मार्केटमध्ये, जशा की तुलसी सीडचं कबड्डी झालं, अशा ज्या निरनिराळ्या व्हरायटी आहे त्या व्हरायटीमागे अनेक शेतकरी मित्र लागतात, त्यामुळे त्याचा शॉर्टेज येथे तयार होतो आणि या न मिळाल्यामुळं शेतकरी पण येथे कन्फ्यूज होतात, आता कोणती व्हरायटी करावी, कोणता आवरेज देईल हे पण आपल्याला माहीत नसतं. तर या व्हरायटीला ऑर म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, राशी सीडचंच मित्रांनो पाहू शकता, हे पहा, हे स्विफ्ट नावानी राशी सीडचंच बियाणं आहे. एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त व्हरायटी मित्रांनो आहे. मागच्या वर्षीच बरेचसे शेतकरी मित्रांनी वीसचं ॲव्हरेज या व्हरायटीचं काढलेलं आहे. म्हणजे सामान्य ते सामान्य शेतकरी पण पंधरा ते वीसच्या ॲव्हरेजमध्ये या व्हरायटीपासून ॲव्हरेज घेऊ शकतात, अशी ही स्विफ्ट व्हरायटी आहे आर सी एच नऊशे एकाहत्तर बी जी टू. कारण प्रॅक्टिकल मित्रांनो मागच्या वर्षी भरपूर असे प्लॉट मी या व्हरायटीचे पाहिलेले आहे आणि खूप अशा म्हणजे मीडियम जमिनीमध्ये असू द्या किंवा भारी जमिनीमध्ये असू द्या, या प्लॉटवरती आपण पाहिल्यानंतर खूप अशी चांगली व्हरायटी ही आपल्याला दिसून आलेली आहे. राशी सहाशे एकोणसाठ जी व्हरायटी आहे राशी सीडचीच, त्या वाहनामध्ये आणि स्विफ्ट या वाहनामध्ये खूप असा बदल आहे. आता या व्हरायटीचं थोडं बोंड मित्रांनो राशी सहाशे एकोणसाठ सहा पाच नऊपेक्षा थोडं छोटं आहे, परंतु या स्विफ्टच्या झाडावरती म्हणजे या स्विफ्ट व्हरायटीवरती खूप असे पात्याची संख्या आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे निश्चित ही वजनाला जरी थोडीफार राशी सहाशे एकोणसाठपेक्षा कमी आपल्याला आढळून आली तरी पण बोंडाची संख्या जास्त असल्यामुळे निश्चित आपल्याला ही ॲव्हरेज जास्त देते आणि कापूस वेचणीला खूप असा सोपा आहे, धागा खूप असा लांब या व्हरायटीचा आहे आणि जे मधील बीज आहे म्हणजे कापसामधील जे बीज असतं, बीज बीजावरती संपूर्ण कापसाचं वजन अवलंबून असतं, तर ते बीज खूप असं टप्पळ स्वरूपाचं आहे, ठोसर स्वरूपाचं बीज आहे, तर त्यामुळे निश्चित आपल्याला वजनाला पण चांगली आहे, कापूस ॲव्हरेज पण व्यवस्थित देणारी ही व्हरायटी आहे. हलकी जमीन, मध्यम जमीन आणि भारी जमीन या तिन्ही जमिनीसाठी मित्रांनो ही व्हरायटी आपण निश्चित घेऊ शकता. आता आपल्याला अनेक व्हरायटी येथे ज्या प्रचलित व्हरायटी आहेत, ज्या शेतकरी त्या व्हरायटीमागे धावतात, त्या व्हरायटीमागे धावण्यापेक्षा मित्रांनो अशा व्हरायटी जर आपण केल्या, आता ही नवीनच व्हरायटी आहे, मागच्या एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आलेली ही व्हरायटी आहे, तर कंपनीने भरपूर असे बदल या व्हरायटीमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे निश्चित आपण ही व्हरायटी एकदा करून पहा. भरपूर अशा शेतकऱ्यांचा फीडबॅक चांगला आलेला आहे. आपल्या अनेक शेतकरी मित्रांनी ही व्हरायटी करून पाहिलेली आहे. ॲव्हरेज व्यवस्थित आहे, कापूस वेचायला खूप असा सोपा आहे आणि ॲव्हरेज पण आपल्याला चांगल्या पद्धतीने देणारी ही व्हरायटी आपल्याला निश्चित असणार आहे. त्यामुळे या व्हरायटीचा आपण विचार करावा. आता कापसाचं बियाणं मी तुम्हाला येथे फोडून पण दाखवणार आहे कसं आहे, तुम्हीच पाहू शकते. पहा, जसं राशी सहाशे एकोणसाठचं बियाणं आहे त्या पद्धतीनेच या व्हरायटीचं पण बियाणं मित्रांनो टप्पल स्वरूपाचं एकदम आहे. त्यामुळे निश्चित वजनाला पण ही खूप अशी चांगली असणार आहे आणि वजन पण खूप अशी ही व्हरायटी देतेच, कारण प्रॅक्टिकल आपण प्लॉट पाहिलेले आहेत. त्यामुळे निश्चित आपण राशी सीडचं हे मित्रांनो नऊशे एकाहत्तर बी जी स्विफ्ट नावाने आपण हे वाण येथे करू शकता. तुम्हाला मी पॅकेट पण फोडून येथे दाखवलेलं आहे बीज कसं आहे ते. आणि यालाच अजून आपल्याला जरी दुसऱ्या बियाण्याला वॉर्ड जर ठेवायचा असेल, म्हणजे दुसऱ्या बियाण्याला पर्याय जर ठेवायचा असेल तर मैको कंपनीचं बाउन्सर ही पण एक अतिशय जबरदस्त व्हरायटी मित्रांनो आहे. तिला पण खूप असा म्हणजे पात्याची संख्या आहे, बोंडाची साईज भरपूर अशी मोठी आहे आणि कापूस वेचणीला पण खूप असा सोपा त्या व्हरायटीचा जातो. ते वाण पण आपण इथे घेऊ शकता. एकच वाणाच्या मागे लागण्यापेक्षा किंवा त्याचं शॉर्टेज करण्यापेक्षा निश्चित आपण नवनवीन अशा व्हरायट्या आपण जर घेतल्या तर निश्चित आपला पण फायदा होईल. त्या व्हरायट्या पण शॉर्टेज होणार नाही, त्याचं पण ब्लॅकने इथे किंमत आपल्याला द्यावी लागणार नाही किंवा अधिक किंमत आपल्याला द्यावी लागते, आपलेच पैसे जातात. अशा व्हरायटी जर आपण इथे केल्या तर निश्चित आपला पण फायदा होईल आणि आपल्याला पण समजून जाईल की कोणती व्हरायटी कशी चालते. आपल्याला नवीन व्हरायटी माहीत नसतात की कोणती व्हरायटी चांगली आहे, ॲव्हरेज कोणती चांगली देते. आपण जुन्या व्हरायटी मागेच लागण्यापेक्षा नवीन व्हरायटी करून पहा, त्या पण आपल्याला चांगल्या ॲव्हरेज देतील. हलक्या जमिनीमध्ये याचं जर अंतर आपण ठेवलं तर चार फुटाची सरी काढून चार बाय दीडवरती जरी आपण लागवड केली तरी काही हरकत नाही. मीडियम स्वरूपाची जमीन असेल तर पाच फुटाची सरी मित्रांनो आपण काढा, पाच बाय दोनवरती आपण लागवड करा. आणि जर भारी जमीन असेल ड्रिप ड्रिपवरती आपण लागवड करणार असाल तर आपण सहा फुटापर्यंत सरी काढून सहा बाय एकवरती सहा बाय दीडवरती या व्हरायटीचं लागवड करू शकता. तर अशी ही व्हरायटी आहे, खूप अशी चांगली व्हरायटी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात. तर धन्यवाद.